नमस्कारआज आपण बघणार आहोत की आपले पैसे कुठे लवकर डबल होऊ शकतात. तर यासाठी आपण FD, PPF, Sukanya Samriddhi Yojana, mutual funds असे वेगवेगळे प्रकार बघणार आहोत. तर यासाठी आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, आपला पहिला कॉलम आहे इन्व्हेस्टमेंट टाईप, म्हणजे कुठल्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहोत. दुसरा आहे इनिशियल अमाऊंट, म्हणजे इथं आपण किती पैसे इन्व्हेस्ट करणार आहोत. आणि तिसरा कॉलम आहे रिटर्न्स, म्हणजे जिथं आपण गुंतवणूक करतोय तिथं आपल्याला किती रिटर्न्स भेटणार आहेत. आणि चौथा कॉलम आहे डबल, म्हणजे जिथं आपण गुंतवणूक केली तिथं आपले पैसे किती वर्षामध्ये डबल होऊ शकतात. आणि पाचवा कॉलम आहे, जर समजा आपण तिथं 20 वर्षासाठी गुंतवणूक केली तर आपले पैसे किती बनू शकतात, हे पाचव्या कॉलममध्ये आपण बघणार आहोत. तर आपला पहिला इन्व्हेस्टमेंट प्रकार आहे FD, fix deposit. तर जर समजा आपण फिक्स डिपॉझिटमध्ये 1 लाख रुपये इन्व्हेस्ट केले तर आता सध्या इंटरेस्ट रेट फिक्स डिपॉझिटवर 7% चालू आहे. तर इथले पैसे आपले डबल होण्यासाठी जवळपास 10 वर्षे लागतील. 10 वर्षानंतर आपले 1 लाखाचे 2 लाख रुपये बनू शकतात जर 7% इंटरेस्ट रेट बनून राहिला तर. जर समजा हे 1 लाख रुपये आपण 20 वर्षासाठी इन्व्हेस्ट केले तर 20 वर्षानंतर हे पैसे बनतील 4 लाख रुपये. तर FDमध्ये 1 लाखाचे 4 लाख रुपये बनू शकतात 20 वर्षामध्ये जर 7% इंटरेस्ट रेट बनून राहिला तर. दुसरा आपला इन्व्हेस्टमेंट प्रकार आहे PPF. PPF म्हणजे पब्लिक प्रोव्हिडंट फंड. ज्या लोकांचा PF कटत नाही त्यांच्या सॅलरीमधून, तर ते लोक PPFमध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. तर जर समजा आपण 1 लाख रुपये इथंसुद्धा इन्व्हेस्ट केले तर PPFवर आता सध्या 7.1% इंटरेस्ट रेट चालू आहे. तर इथले पैसेसुद्धा डबल होण्यासाठी 10 वर्षे लागतील. 1 लाख इन्व्हेस्ट केले, 10 वर्षानंतर ते 2 लाख रुपये बनू शकतात. तर हे 1 लाख रुपये जर आपण 20 वर्षासाठी इन्व्हेस्ट केले PPFमध्ये तर ते सुद्धा 20 वर्षानंतर 4 लाख रुपये बनू शकतात. आता तिसरा इन्व्हेस्टमेंट प्रकार आहे sukanya समृद्धी योजना, जी मुलींसाठी योजना एक काही लोकांना आवडते म्हणून ते यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. तर इथंसुद्धा समजा आपण जर 1 लाख रुपये इन्व्हेस्ट केले तर आता सध्या सुकन्या समृद्धी योजनावर 8.2% इंटरेस्ट रेट चालू आहे. तर इथले पैसे आपले डबल होण्यासाठी 9 वर्षे लागतील. 9 वर्षानंतर 1 लाख इन्व्हेस्ट केलेले 2 लाख रुपये बनू शकतात सुकन्या समृद्धी योजनामध्ये. जर समजा आपण इथं 20 वर्षासाठी हे 1 लाख रुपये इन्व्हेस्ट असेच राहू दिले तर 20 वर्षानंतर हे 1 लाखाचे 5 लाख रुपये बनतील सुकन्या समृद्धी योजनामध्ये. तर आतापर्यंत आपण जे इन्व्हेस्टमेंटचे वरचे 3 प्रकार बघितले तर इथं लोक डोळे झाकून इन्व्हेस्ट करतात का, तर त्यांना वाटतं इथं इन्व्हेस्टमेंटवर कुठली रिस्क नाही आहे, पण असं नाही आहे. या इन्व्हेस्टमेंट्सवर सुद्धा रिस्क आहे आणि त्या रिस्कचं नाव आहे इन्फ्लेशन, महागाई, जी की प्रत्येक वर्षी वाढतच राहते. असं सांगितलं जातं की आपल्या देशामध्ये प्रत्येक वर्षाला 7%नी महागाई ही वाढतच राहते. आता मला सांगा, 10 वर्षा अगोदर 2014मध्ये पेट्रोलची प्राईस काय होती? 60-70 रुपये, आणि आज काय 110 रुपये, म्हणजे किती महागाई वाढली. तसंच जर तुम्ही सोन्याचे भाव बघितले तर 2014मध्ये 28,000 रुपये तोळा सोनं होतं. तोळा म्हणजे एका तोळ्यामध्ये 10 ग्रॅम असतात, तर एक तोळा 28,000 रुपयामध्ये सोनं येत होतं. आणि आता 2024मध्ये सोन्याचा भाव आहे 75,000 रुपये तोळा, म्हणजे डबलपेक्षासुद्धा जास्त भाव वाढलेले आहेत सोन्याचे. तर असंच खाण्यापिण्याच्या वस्तूवरसुद्धा भाव हे वाढत राहतात, जवळपास डबलसुद्धा झालेले आहे. मग आपले पैसे जर समजा 10 वर्षामध्ये डबल होत असेल आणि जी महागाई आहे तीसुद्धा डबल होते 10 वर्षामध्ये, तर आपल्याला त्या इन्व्हेस्टमेंटवर 1 लाखाचे 2 लाख झालेले तर दिसतात, पण त्या 2 लाखामध्ये आपण तेवढंच सामान विकत घेऊ शकतो जेवढं 10 वर्षा अगोदर घेऊ शकत होतो. म्हणजे आपल्याला दिसत आहे आकड्यामध्ये की आपले 1 लाखाचे 2 लाख झालेले आहे, पण त्यांनी जे आपण सामान विकत घेऊ शकतो तर ते सामान 1च लाखाचं असणार आहे. काही काही ठिकाणी तर 15%, 10%नी सुद्धा महागाई वाढत राहते, जसं मेडिकल क्षेत्रामध्ये 14%नी महागाई ही वाढत राहते. मग आपल्याला आपल्या इन्व्हेस्टमेंटवर थोडीशी तरी रिस्क घेणं गरजेचं आहे. जर आपण नाही घेतली तर मग आपण एका रिस्कचा सामना करतोय, तो म्हणजेच इन्फ्लेशन रिस्क, महागाईची रिस्क. त्यामुळं थोडीशी रिस्क घेणं इन्व्हेस्टमेंटवर गरजेचं आहे. आता चौथा इन्व्हेस्टमेंटचा प्रकार आहे mutualfunds. जर समजा आपण म्युच्युअल फंड्समध्ये सुद्धा 1 लाख रुपये इन्व्हेस्ट केले तर म्युच्युअल फंड्सवर 15%पर्यंत रिटर्न आरामशीर भेटून जाऊ शकतात. इंडेक्स फंडसुद्धा 15% रिटर्न हा देतोच. तर 15%नी आपल्या 1 लाखाचे 2 लाख रुपये फक्त 5 वर्षामध्येच होऊ शकतात, 15% रिटर्न भेटले तर. जर समजा हे 1 लाख रुपये आपण म्युच्युअल फंडमध्ये 20 वर्षासाठी इन्व्हेस्ट राहू दिले तर ते 20 वर्षानंतर पैसे बनतील 16 लाख रुपये. म्हणजे फक्त 1 लाख रुपये इन्व्हेस्ट केले तर 1 लाखाचे 20 वर्षानंतर 16 लाख रुपये बनू शकतात, जे की पहिल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये फक्त 4 लाख रुपये बनू शकत होते. तर mutualfunds आता सध्याच्या परिस्थितीमध्ये एक चांगला पर्याय आहे गुंतवणूक करण्यासाठी. आता आपला पाचवा इन्व्हेस्टमेंटचा प्रकार आहे स्टॉक्स, जिथं नवीन लोक इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्यांचं जास्त तर नुकसानसुद्धा होतं. जर समजा आपण स्टॉक्समध्ये 1 लाख रुपये इन्व्हेस्ट केले तर इथं तुम्हाला किती रिटर्न भेटतील हे मला नाही माहिती, कारण तुम्ही कुठले स्टॉक्स निवडताय, कोणाच्या सांगण्यावरून निवडताय की तुम्ही स्वतःची रिसर्च करताय, तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिस जमते का, टेक्निकल ॲनालिसिस जमते का, तुम्हाला माहिती आहे का कुठल्या सेक्टरमध्ये ग्रोथ येऊ शकते, गव्हर्नमेंट आता सध्या कुठल्या सेक्टरवर फोकस करतोय. तर भरपूर गोष्टी आहेत ज्या गोष्टींवर अवलंबून आहे की तुम्हाला इथं किती रिटर्न्स भेटू शकतात. आणि यामुळं आपल्याला माहिती नाही की किती रिटर्न्स आपल्याला स्टॉक्समध्ये भेटेल आपल्या पोर्टफोलिओवर. त्यामुळं मी हेही सांगू शकत नाही की तुमचे पैसे स्टॉक्समध्ये किती वर्षामध्ये डबल होऊ शकतात. तर त्यामुळे माझं पर्सनली असं मत आहे की स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करणं थोडंसं टाळायला पाहिजे नवीन व्यक्तीने, कारण आपल्याला माहिती नसतं कुठल्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे. एखाद्या वेळेस आपण यूट्यूबवरून बघतो, गुगलवरून कुठून वाचतो आणि त्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करून टाकतो आणि आपलं नुकसानसुद्धा होतं. म्हणून माझं पर्सनली असं मत आहे की इन्व्हेस्टमेंट स्टॉक्समध्ये करणं नवीन लोकांनी टाळायला पाहिजे. ते म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात, जिथं की प्रोफेशनल फंड मॅनेजर असतो, तो आपल्या पैशाला मॅनेज करतो आणि त्यासाठी आपल्याला खूप मोठी फीससुद्धा द्यावी लागत नाही. अगदी कमी एक्सपेन्स रेशिओमध्ये सुद्धा आपलं काम होऊन जाते. जर समजा तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, फ्रीमध्ये तुम्ही अकाउंट ओपन करू शकता आणि म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंटसुद्धा चालू करू शकता. किंवा तुम्हाला या नंबरवर तुम्ही मला कॉलसुद्धा करू शकता आणि माझ्यासोबत डिस्कस करून योग्य म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंटसुद्धा करू शकता. आता आपला सहावा इन्व्हेस्टमेंट प्रकार आहे. आता हा काही इन्व्हेस्टमेंट प्रकार नाही आहे, पण आपण गृहीत धरतोय की जे भरपूर लोकांचे पैसे सेव्हिंग अकाउंटमध्ये सुद्धा पडलेले राहतात, तर ते 2-2 वर्षे 5-5 वर्षे तसेच राहतात, ते त्याला हातही लावत नाही. जर समजा कोणाचे सेव्हिंग अकाउंटमध्ये 1 लाख रुपये असतील आणि आता सेव्हिंग अकाउंटवर सध्या 3.5% इंटरेस्ट रेट भेटतोय, तर हे पैसे डबल होण्यासाठी 21 वर्षे लागतील. 21 वर्षानंतर 1 लाखाचे 2 लाख झालेले असतील आणि 21 वर्षानंतर त्या 2 लाखाची किंमत 25-30 हजार रुपये राहील. तर म्हणजे जवळपास आपल्या पैशाची किंमत ही संपून जाईल जर सेव्हिंग अकाउंटमध्ये आपण पैसे ठेवले तर. आणि हे पैसे 20-21 वर्षानंतर डबल होऊ शकतात, म्हणजे 2 लाख बनू शकतात. तुम्हाला जर झटपट जाणून घ्यायचं असेल अगदी 2 सेकंदामध्ये की तुमचे पैसे किती वर्षात डबल होऊ शकतात, तर त्यासाठी एक रूल आहे, रूल ऑफ 72. तर हा रूल काय म्हणतो, जिथेही तुम्ही गुंतवणूक करताय तिथं जो तुम्हाला इंटरेस्ट रेट भेटतोय तर 72 भागिले इंटरेस्ट रेट करा, तुमचं जे उत्तर येईल तेवढ्या वर्षामध्ये तुमचे पैसे हे डबल होऊ शकतात. आता आपण एक्झाम्पलसाठी म्युच्युअल फंडचं पकडूया. म्युच्युअल फंडमध्ये 15% इंटरेस्ट रेट हा भेटू शकतो, तर 72 भागिले 15 बरोबर 4.8, म्हणजे जवळपास 5 वर्षामध्ये म्युच्युअल फंडमध्ये आपले पैसे हे डबल होऊ शकतात. असं तुम्ही कुठल्याही स्कीममध्ये चेक करू शकता, 72 भागिले इंटरेस्ट रेट बरोबर वर्षे. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत आणि फॅमिली मेंबर्ससोबत, आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. खूप खूप धन्यवाद.